नारायणगाव ते खोडद जाणारा बाह्यवळण रस्त्यावरील खोडद चौकात लवकरात लवकर भुयारी मार्ग व्हावा यासाठी खोडद, हिवरेतर्फे नारायणगाव व जुन्नरच्या पूर्व भागातील नागरिकांची सातत्याने मागणी होती. या मागणीचा पाठपुरावा करत खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी भुयारी मार्गाला मंजुरी आणली होती. तसेच या कामाचे टेंडर देखील झाले असून वर्क ऑर्डरसुद्धा झाले आहे. मात्र प्रत्यक्ष काम सुरू न झाल्यामुळे येथील ग्रामस्थांनी आमदार अतुल बेनके यांच्याकडे विचारणा केली असता आमदार बेनके यांनी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी शिंदे यांना मोबाईलद्वारे कामाची सद्यस्थिती विचारली. यावर येत्या काही दिवसात काम सुरू होणार असल्याचे निर्देश अधिकाऱ्यांनी दिले. नेमके भुयारी मार्ग व त्यावर पूल कधी होणार व आमदार बेनके नेमके काय म्हणाले याविषयीचा प्रत्यक्ष आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
आमची मागणी एक आहे की भुयारी मार्ग हा कधी होणार हा प्रश्न पडलेला आम्हाला गावकऱ्यांना सगळ्यांना. खूप दिवस झाले काम मंजूर आहे अशी माहिती मिळते. आम्ही माहिती अधिकारात पण खूप माहिती घेतली, त्याच्यात पण सगळं झाले की काम मंजूर आहे, ते 5.5 मीटर त्याची उंची आहे, 15 मीटर त्याची रुंदी आहे, भुयारी मार्ग आहे, पण काम का चालू होत नाही? आणि आम्हाला सगळ्या ग्रामस्थांना आता अशी शंका आहे की आचारसंहितेच्या आधी जर काम चालू झालं नाही तर सगळ्या ग्रामस्थांना असं वाटतं की कामच चालू म्हणजे कामच होणार नाही. मग पुढचं काय ते साहेब सांगतो.
टेंडरला आलं का?
टेंडर झालेलं आहे, त्याचं आम्हाला माहिती मिळाली, माहिती अधिक.
तुम्ही खासदार अमोल कोल्हेंना भेटले होते ना?
हो, आम्ही खासदार साहेबांना पण भेटलो होतो.
खासदार साहेब काय म्हटले?
ते म्हटलं दोन्ही पण म्हणजे स्थानिक शेतकऱ्यांच्या पण जमिनी गेलेल्या आहेत, त्यांच्याशी आणि थोडं हिवरे ग्रामस्थांशी चर्चा करून आपण विषय सोडू.
नाही नाही, पण तिथे कोण विरोध करतोय?
नाही ते आता आम्हाला काही माहीत नाही, आता फक्त बाहेरून कळतंय की बुवा विरोध झालाय काय झालाय, पण त्याचं कसं आपल्याला आपल्यापर्यंत ती माहिती नाही ना आली साहेब. म्हणजे
त्यांच्या बोलण्यातून आम्हाला आता आम्ही
आम्हाला हे समजलंय, बाहेरून समजलंय की विरोध झालेला आहे त्याला, पण तो विषय आपला नाही, म्हणजे आपल्यापर्यंत माहिती अधिकृत नाही, कुठून तरी कळते की विरोध झालाय, त्याच्याशी काय मग ते विरोध झाला असेल तर त्यांनी त्यांच्या पद्धतीने काम करायला.
तुम्ही अधिकाऱ्यांशी बोललेत का कुठल्या रस्त्याच्या अधिकाऱ्यांशी?
हां, अधिकाऱ्यांशी मी कालच समजा त्या नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांशी, तर ते त्यांचा कधीच फोन लागत नाही त्यांचा. आता पण त्यांना ते कदम साहेब आहेत, ते त्यांचे ते त्या चुकीचा नंबर देतात, त्या ऑफिसला जर फोन केला.
कोण कोण आहे का नंबर?
टेंडर झालं, वर्क ऑर्डर पण झाली.
वर्क ऑर्डर झाली असेल तर मग आचारसंहितेचा विषय संपलेला आहे.
नाही नाही, आणि वर्क इन प्रोग्रेस एक महिना सांगते त्याच्यावर.
हे काम पण चालू केलं.
काम चालू आहे म्हणून असं
एक महिन्यापासून काम चालू आहे असं सांगतात माहिती अधिकारात.
ऑन पेपर का काम चालू आहे असं सांगू.
हे बा अशी माहिती आम्हाला एक साहेब बघा, म्हणजे ही एजन्सी आहे New India Structure Private Limited.
स्थानिक ग्रामपंचायतचा विरोध आहे का नारायणगावच्या?
नाही आता ते कसं काय आपल्याला काय सांग.
नाही ते आमच्यापर्यंत नाही आला विषय, कळतंय काहीतरी आहे विरोध कोणाचा, पण ते आमच्यापर्यंत विषय नाही आता, आणि तो विषय पण आमचा नाही ना, काम मंजूर झाले.
आमच्यापर्यंत विषय आला तरी आम्ही काय करू शकतो?
त्यांचं नाव काही लेखीच नाही.
हो
त्या कोण आहेत, काय
जे यांच्यापर्यंत
तो विषय
विरोध करतात ते नाही ना.
यायचं पाहिजे ती सगळी माहिती आहे यांच्याकडे, आणि जी नाही सोयीची ती मग आमच्यापर्यंत विषय नाही आला.
हो
मग
ज्या चौकामध्ये ते
नाही, आता आम्ही काय करणार?
हॅलो
स्थानिक आहेत.
शिंदे साहेब, हा मी अतुल बेनके बोलतोय. अहो ते आपलं नारायणगावचा जो बायपास आहे ना, त्याच्यामध्ये खोडदकडे जाणारा रस्त्याचा अंडरपास करायचं, त्याचं काय आलं?
हां, काय आहे? कधी चालू करणार आहे? कोणावर मिटिंग घेणार आहे? बरं, मग खासदार साहेबांनी वेळ दिली का? बरं बरं, ठीक आहे, ठीक.
सर, काय म्हणाले अधिकारी?
ते असं म्हणाले की ते काम मंजूर आहे, त्याच्यावर निधीसुद्धा पडलेला आहे, त्याचे टेंडरसुद्धा झाले, त्याची वर्क ऑर्डर झालेली आहे, ठेकेदार नेमलेला आहे, त्याचं काम आता आपण काही दिवसात चालू करतोय. पण तत्पूर्वी काही लोकांनी तिथे समजा स्थानिक जे लोक आहेत तिथे जिथून अंडरपास होणार आहे त्यांचे जर काही प्रश्न असतील तर त्या संबंधित लोकांशी ते चर्चा करून मिटिंग घेणार आहेत. तर त्यांनी आज उद्यामध्ये मिटिंगची वेळ आता ते फिक्स करतात आहे. खासदार साहेबांशी कालच त्यांचं बोलणं झालेलं आहे आणि मग खासदार साहेब आज किंवा उद्या किंवा परवा ह्या 2-3 दिवसात ते मिटिंग घेऊन त्याच्यावर समन्वयाने तोडगा काढतील आणि तो तोडगा काढल्यानंतर आपण येत्या 8 दिवसाच्या आतच त्याचं कामाला सुरुवातसुद्धा करणार आहोत.